नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाब दाभाडे एस टी डेपो आगारामधनं आंदर मावळासाठी सोडलेले ह्या जे एस टी आहेत, एस टी बस अनेक ठिकाणी या ठिकाणी दुर दुरुस्त केलेली आहे आणि डबल पेंट मारलेला आहे. बऱ्याच ठिकाणी ही एस टी गळत असते. ह्या एस टीचा आवाज जर आहे तर प्रवासी या ठिकाणी प्रवास करत असताना यांच्या काय व्यथा आहेत आम्ही प्रत्यक्षात जाणून घेतो. काय एस टीने प्रवास करताना तुम्हाला कसं वाटतं की नागमोडी आकाराचे रस्ते आहेत, अनेक ठिकाणी रस्ते एस टी गळत असते, काय कसा प्रवास आहे, काय नाव तुमचं?
आमचं नाव श्रीरंग गाय गायकवाड.
हा.
गाडी आता आज व्यवस्थित आलेली आहे, म्हणजे अजून काय कुठं गळलेला पाऊस नाही, काय नाही, आणि त्यासाठी चांगली आता व्यवस्थित गाडी दिसते.
हा. हा. पण सारखा खडकाड खडकाड करते मनके, हा, काय मणक्याचे आजार वाढतात काय नेमकं?
हा, खडखड खडखड होत. हा, मणक्याचा आजार.
हा, काय सांगाल तुम्ही बाळाला घेऊन प्रवास करताना कसं वाटतं?
काही नाही, मी आज पहिल्यांदाच आली, त्यामुळे माझा काही प्रॉब्लेम नाही.
हा, बर, तर जी या ठिकाणी आजी आहे, आजी कसं वाटतं एस टी मध्ये एस टीचा खडखड आवाज, मोडकळीस आलेली एस टी आपल्या आंदर मावळात पाठवली?
बोला.
अहो पार भंगार गाड्या येत्यात आणि काय इकडं गळत्यात किती, ग- काचा नाही त्यांना, लो सगळी लोक आदळत आपटत जात्यात, त्रास होतोय म्हाताऱ्या माणसांना, दुसरं काय आहे?
तर या ठिकाणी चालक आहेत, चालकांची खुर्ची जी आहे चालकांची तीही नादुरुस्त झालेली आहे. समोर त्यांचे जे काही इलेक्ट्रॉनिक उपक्रम आहेत ते पण ह्या एस टीला डबल रंग दिलेला आहे आणि डबल रंग दिलेला असल्यामुळं बऱ्याचशा या एस टीच्या आवाजाने या ठिकाणचे जे प्रवासी आहेत ते काय कसा प्रवास आहे, खिडकी नाही तुमची?
प्रशासनाला आमची एवढीच मागणी आहे की सावळ्याकडे जाणाऱ्या एस टी ह्या चांगल्या पाठवाव्यात. रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे, तरी पण ही आता तुम्ही एस टी पाहू शकता, बऱ्याच ठिकाणी जळते आणि तुम्ही महिलांना तो पाहून किती हाल होतं, उभं राहून जावं लागते बरंच. म्हणजे ते आता जर पाहिलं तर तुम्ही फक्त काहीच महिला बसलेल्या आहेत किंवा पुरुष बसलेले आहेत, बाकीचे सर्व उभं उभं राहूनच चाललेले आहेत. आणि इकडे मावळात पाऊस जास्त असल्यामुळं चांगला एस टी पाठवा एवढीच परिषद आमची विनंती आहे आणि वेळेत एस टी यावं.
तर एस टी महामंडळाचा हा गलथान कारभार की तळेगाव दाभाडे डेपो मधने आंदर मावळामध्ये जी एस टी या ठिकाणी सोडली जाते, काय कसा प्रवास आहे?
हा, तेच म्हणते का की एसटी गळती, सीट भिजल्यात आणि एसटी ला काच नाही का काय नाही, काय काय प्रॉब्लेम.
एक एक सीट म्हणा, दोन दोन तीन तीन सीट बसलोय
आणि तीन तीन चार चार लोक बसतात.
आणि बसचा टायमिंग पण सर नसतोय.
हो.
तर या ठिकाणी या एस टीची समस्या जाणून घेण्यासाठी जनसेवक देवाभाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि नुकतीच खांडी या ठिकाणी एस टी फसल्यामुळं भीषण अपघात होता होता वाचलेले. काय सांगाल देवाभाऊ, स्वतः एस टी पाहिली, ही पूर्ण गंजलेला आहे, डबल रंग आहे, एस टी जात असताना खडखड खडखड आवाज येतो की असं वाटतं एस टी इथंच मोडती का काय, काय सांगाल?
नाही, आज आपण पाहतोय की आंदर मावळसाठी सावळा आणि खांडी या ठिकाणी एस टी रोजच्या तीन चार ट्रिपा एस टीच्या होत असतात.
परंतु एस टीची अवस्था जर आज खऱ्या अर्थाने पाहिली आपण तर खूप दुरु दुरुस्त नादुरुस्त अशी एस टी झालेली आहे. खऱ्या अर्थाने त्या एक तीन चार दिवसापूर्वी खांडी येथे सुद्धा अपघात होता होता वाचला. सुदैवाने तिथल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी तिथं सुदैवाने वाचली, कुठली जीवितहानी झाली नाही. मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट झाला असता. अशा परिस्थितीमध्ये एस टी महामंडळ असेल यांनी या भागामध्ये एक चांगल्या उत्तम दर्जाच्या एस टी दिल्या पाहिजे, परंतु तसं न करता अतिशय म्हणजे त्या एस टीला जीर्ण झालेल्या, त्याचबरोबर त्या एस टीचे टायर असतील, एस टी मधल्या अंतर्गत त्या एस टीतल्या सुविधा असतील, त्या अजिबात सुविधा नाहीये. कुठल्याही प्रवाशाला चांगल्या सुविधा मिळत नाही. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की एस टी गळते, म्हणजे कुठल्याही नागरिकांच्या सुविधांचा कुठलाही विचार केला नाही. म्हणून मी म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून महामंडळाला आज देखील आम्ही भेट घेणार आहे की बाबा आमच्या भागामध्ये आंध्रमावळमध्ये खांडी असेल, सावळा असेल, या ठिकाणी चांगले बस द्याव्यात म्हणून.
अनेक वेळा ही बस गळत असल्यामुळे विद्यार्थ्यांची पुस्तकं भिजतात, विद्यार्थ्यांचे कपडे भिजतात आणि त्यामध्ये आता लाईव्ह मध्ये आपण एस टीचा आवाज बघू चालू करत असताना एस टी चालू केल्यानंतर आवाज किती सुंदर येतो की एखादा बाजूचा हार्ट अटॅकनी जाऊ शकतो. हा, आता हा आवाज आहे आणि या ठिकाणी ही एस टी जात आहे.
साडेदहाची गाडी माळेगावला जाते ना, ती सावळ्यापर्यंत गेली पाहिजे, मुलांची गैरसोय. ही साडेदहाला गाडी माळेगाव पर्यंत येते.
एकाच ठिकाणी रेस केल्यानंतर यामुळं डिझेलचा अपव्यय होतो. नादुरुस्त गाड्या या ठिकाणी पाठवल्यामुळं प्रवाशाचा प्रवास जो आहे.